नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत आणि येत्या गोकुळाष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने आपण अगदी सोप्या पद्धतीने, ज्याला गोविंद लाडू म्हणतात, तर ते लाडू न करता मी त्याच्या वड्या करून दाखवणार आहे. मला असं लक्षात आलं आहे की लाडूपेक्षा वड्या कुणाला द्यायला डब्यात वगैरे घालून द्यायला सोप्या पडतात. लाडूला जास्त जागा लागते, छोट्या डब्यामध्ये वड्या व्यवस्थित बसतात. तर त्याच्यासाठी मी जे साहित्य घेतलं ते मी सांगते. हे आहेत आपले सुदाम्यामुळे प्रसिद्ध झालेले पोहे. आता याच पोह्याचे वेगवेगळे प्रकार आपण कृष्णाष्टमीच्या निमित्ताने करत असतो. तर हे पोहे घेतलेले आहेत मी 50 ग्रॅम, एक वाटी आहे, ह्या वाटीने गच्च भरून एक वाटी पोहे आहेत. त्याच्यानंतर हे डाळं, खोबरं, शेंगादाणे, तीळ हे आणि खजूर हे सगळं मी 25-25 ग्रॅम घेतलेलं आहे. त्यानंतर गूळ जो आहे तो 100 ग्रॅम घेतलेला आहे. वाटीने म्हणाल तर हे सगळं पाव पाव वाटी आहे आणि गूळ मात्र एक वाटी घेतलेला आहे. जायफळ आणि वेलदोडे, जायफळ, वेलदोडा आणि जायफळ मी याच्यामध्ये घालणार आहे. त्यानंतर प्रोटीन पावडर माझ्याकडे अशी करून ठेवलेली असते. हे सगळं साहित्य वापरून जो काही सुकामेवा आपल्याकडे आहे तर तो सगळा वापरून मी हे प्रोटीन पावडर नेहमी करून ठेवते. त्याच्यामुळे कुठल्याही लाडूमध्ये, वड्यामध्ये मला पटकन घालता येते, वेगळा वेळ त्याच्यासाठी द्यावा लागत नाही. तर आता ह्या वड्या सगळ्या आपण कशा करायच्या ते आपण आता बघूया. हे सगळं साहित्य भाजायला जेवढं लागेल तेवढं थोडंसं तूप लागतं या लाडूला, फार जास्त तूप लागत नाही. किती लागलं ते मी तुम्हाला सांगते. आता हे सगळे जिन्नस आपण थोडे गरम करून घेऊया. सगळ्यात आधी पोहे गरम करूया. हे माझ्याकडे आत्ता पातळ पोहे आहे, पण तुम्ही नेहमी जे आपण कांदे पोह्याला वापरतो ते जाड पोहे घेतले तरीसुद्धा चालेल. पोहे कोरडे पण व्यवस्थित भाजले जातात, पण लवकर भाजण्यासाठी आणि छान कुरकुरीत होण्यासाठी एक छोटा चमचा भरून मी याच्यामध्ये तूप घातलंय. आता हे अगदी मंद आचेवर आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायचेत पोहे. सुदाम्याने कृष्णासाठी अगदी कोरडे पोहे पुरचुंडीत आपले बांधून आणले होते आणि ते पोहे मिटक्या मारत कृष्णाने खाल्ले. आता कृष्ण तर देव होता, त्याच्यामुळे त्याला ते कोरडे आणलेले पोहे सुदाम्याच्या प्रेमामुळे त्याला ते खूप छान लागले. पण आपण सामान्य माणसं आहोत, नुसते पोहे काही आपण खाऊ शकत नाही. तेव्हापासून म्हणजे जेव्हापासून सुदाम्याने पोहे आणले होते श्रीकृष्णासाठी, तेव्हापासून श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त किंवा श्रीकृष्णासाठी जेव्हा काही प्रसाद करायचा असतो तर तेव्हा पोहे वापरून प्रसाद करायची पद्धत आहे आपल्याकडं. त्याच्यामुळे गोपाळकाला वगैरे आपण जो करतो तर त्याच्यामध्ये सुद्धा लाह्याच्या बरोबरीने आपण पोहे पण घालतो. अगदी 3 ते 4 मिनिटामध्ये हे पोहे असे छान कुरकुरीत झालेले आहेत.
छान चुरा होतोय. आता हे पोहे मी काढून घेते आणि बाकीचे पण जिन्नस थोडे थोडे गरम करून घेऊया. हे शेंगदाणे आधीच भाजून त्याची सालं काढलेली आहेत. त्याच्यानंतर डाळ तर ऑलरेडी रोस्टेडच असतात, त्याच्यामुळे हे मी सगळं आता एकत्रच भाजणार आहे. त्याच्यानंतर तीळ पण मी नेहमी भाजून ठेवते, त्याच्यामुळे मग तीळ मला फ्रीजमध्ये ठेवावे लागत नाहीत, खराब होत नाहीत, बाहेर आळी जाळी लागत नाही. तर त्याच्यामुळे आता ही फक्त 1-2 मिनिटं मी सगळं गरम करून घेणार आहे. आणि सगळं भाजलेलं असल्यामुळे मी फक्त एकत्र करून 1-2 मिनिटं जरा गरम करून घेणार आहे, म्हणजे मग मिक्सरमध्ये लवकर बारीक होतं हे सगळं. 2 मिनिटं झालेली आहेत, हे पण मी आता काढून घेते पोह्यावर. आणि शेवटी मी भाजणार आहे खोबरं. खोबरं घातलं की काय होतं, कढई स्वच्छ करावी लागते, नाहीतर मग त्याच कढईमध्ये आपण पुढचं काही भाजलं की करपतं. त्याच्यामुळे जेव्हा खोबरं भाजायचं असतं तेव्हा ते सगळ्यात शेवटी भाजायचं आणि कढईमध्येच हे सगळं गार करायला ठेवायचं. यामध्ये तुम्ही डिंक पण तळून घालू शकता, मी नाही घालणार आहे आज. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ह्या वड्या करून दाखवणार आहे. तुम्ही ह्याच्याच लाडू पण करू शकता, त्यालाच गोविंद लाडू किंवा सुदाम लाडू असं म्हणतात. आणि कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने करायची पद्धत आहे. हे सगळे पदार्थ जे आहेत ते अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही बघताय सगळे ड्रायफ्रुट्स किंवा हे खोबरं, तीळ सगळं ह्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. त्याच्या वाढीच्या मुलांसाठी वगैरे एरवीसुद्धा करून द्यायला काही हरकत नाही, मुलं आवडीने खातील. खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी गॅस आधी बंद करते आणि सगळे जिन्नस जेव्हा गार होतील तर तेव्हा आपण ह्याच्या वड्या करूया. हे सगळं साहित्य व्यवस्थित गार झालेलं आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. हे साहित्य जास्त नाही आहे, त्याच्यामुळे मी सगळं एकाच वेळेला घालतीये. तुमचं जास्त प्रमाणात असेल, पोहे जर तुम्ही जाड वापरणार असाल तर आधी पोहे फिरवून घ्या आणि मग बाकीचं साहित्य मिसळा. वेलदोड्याची पूड घालतीये, गूळ घालणार आहे आपण, तर त्याला थोडंसं जायफळ घालूया, म्हणजे मग छान लागतं ते चवीला. तुम्ही याच्यामध्ये सुंठेची पूड पण घालू शकता. अगदी एक चिमूटभर जायफळ मी घालणार आहे. आता हे सगळं बारीक करून घेते आणि मग आपण बाकीचं साहित्य त्याच्यामध्ये मिसळूया. लगेचच छान बारीक झालेलं आहे सगळं. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ मिसळूया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर ह्याच्यात थोडासा खजूर घेतलेला आहे, तो पण आपण घालूया ह्याच्यात. आणि मी आधी जसं सांगितलं तसं ही आहे प्रोटीन पावडर. ह्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स, मखाणे, थोडंसं केशर पण मी घातलं आहे, खसखस पण घातली आहे. ऐच्छिक आहे हे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालेल. किंवा जेव्हा आपण हे सगळे जिन्नस वापरतो त्याच्यामध्ये तुम्ही जे ड्रायफ्रूट्स घालणार आहे तर ते थोडेसे भाजून याच्याबरोबरच बारीक करू शकता. प्रोटीन पावडर साधारण एक पाव वाटी मी प्रोटीन पावडर घेतलेली आहे.
आता हे सगळं परत एकदा मिक्स करून घेऊया. एकदा हाताने मिक्स करू आणि मग परत एकदा मिक्सर फिरवते. ह्याच्यामध्ये घालूया थोडंसं तूप. पुन्हा एक छोटा चमचा मी तूप घातलेलं आहे. तेवढ्याशा तुपामध्ये हे मिश्रण छान असं ओलसर झालेलं आहे. शिवाय आपण जे शेंगादाणे वापरलेले आहेत, खजूराचा ओलसरपणा आहे, गुळाचा ओलसरपणा आहे, तर हे सगळं असं छान ओलसर झालेलं आहे बघा याच्यामध्ये. आता आपण याच स्टेजला लाडू पण बांधू शकतो, पण मी जसं आधी सांगितलं तसं मी याच्या वड्या करणार आहे. ट्रेला थोडंसं तूप लावून घेते. मी अजून एक चमचा घालून थोडंसं मिश्रण अजून फिरवून घेतलं आहे, म्हणजे आपल्या ज्या या वड्या आहेत तर ह्या सेट व्हायला मदत होईल. आता हे सगळं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये ट्रेवर थापूया. आता हे थोडेसे काजू आणि पिस्ते मी गार्निशिंगसाठी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे आपण वड्यांवर दाबून घेऊया. लगेचच याला असे कट मारून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या कशाही वड्या करू शकता. मी या मोठ्या मोठ्या करते आहे, म्हणजे साधारण एक वेळेला एक वडी खाल्ली की आणि त्याच्यावर दूध प्यायलं तर आपलं एक वेळेला खाणं व्हायला पाहिजे. अशा छान मोठ्या मोठ्या मी वड्या केल्या, तुम्ही लहान पण करू शकता. अगदी सोप्या वड्या आहेत आणि अगदी 2 ते 3 चमचे फक्त ह्याला तूप लागलं. आता एक 5 मिनिटं हे असंच ठेवते. तर ह्या आपल्या गोविंद वड्या किंवा सुदाम वड्या तयार आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि येत्या गोकुळाष्टमीच्या तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.